गेलेत काय माहिती, लग्नाला जायचं एकतर उशीर झालाय. ह्यांना किती वेळा सांगितलं का नाही, ऐकतच नाही ती. कधी बघितलं जायचं नटणं तटणं चालतं. ए बाळा पिऊ,
काय वाहणार?
कुठे गेले ते सगळे? तुझं उरकलं का नाही? त्यांचं उरकलं का नाही अजून?
माझं उरकले पण आईचं अजून उरका नाही तर नटत बस.
बघ बरं बघ, त्यांना म्हणा चला लग्न टायमिंग होऊन गेला म्हणा.
आई, उरकलं का?
हा.
हा, चला लवकर चला, कवा जायचंय कवा?
हा, उरकलं उरकलं चल.
ना.
काय म्हणते बाळा?
अण्णा, मला बी लग्नाला यायचंय.
जाऊ की आपण लग्नाला, सगळी मिळून जाऊ लग्नाला. आपण ती उरकाय सांगा पहिले. हा,
लग्न झाले आम्हाला फिरायला पण जायचंय.
हा,
जाऊ जाऊ फिरायला जायचं ना तुम्हाला?
जायचं म्हणजे जायचं.
बर, न्यायचं म्हणजे न्यायचंच, तुम्हाला नेणारच मी, काळजी करू नका.
तुम्ही नसता जायचं जायचं म्हणताय पण नाही नाही.
हा, नेत नाही.
अगं मला टाइम आहे का बाळा, सांग की. हे सगळी गावगाड्याचं ह्याचं त्याचं काम धंदा बघून मग मला सगळं करावं लागतं. पण आज तुम्हाला लग्न लागली का नाही, आज तुम्हाला फिरायला नेणार
आम्हाला लग्न लागल्यावर न्यायचं.
हा.
नेणार बाळा नेणार. गाबड्यात कुठं गेलं काय माहिती, कुठं गेलं.
उरकला का नाही?
अरे माझं उरकलं, तू काय तर त्या गाडीचं बघ, पेट्रोल पेट्रोल काय भरायचं.
गाडीचं बघतो पण ह्यांचं वर काय लावा पटपट, किती वेळ झालं उगं वैतागलोय मी.
हा लावतो ते पाटलीन बाईचं उरकाय लावा लवकर. हा ओ पाटलीन बाय,
सांगितलंय त्यांना पण.
बोला.
उरकलं का नाही अजून?
अहो तुमची नेहमीचीच कशी कटकट असती हो. काय कपडे बिपडे घालावी, मेकअप काय करायचा का लगेच निघायचंय?
हा, पट्टा करण्याचा दिवस घालवतील.
अहो मग जायचं का असं? अहो पण शोभायसारखं तर राहावं ना.
हा
तिथं तुम्हालाच नावं ठेवत्याला, आम्हाला नाही काय.
बर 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 उरक, चल, लय बोलू नको, चल उरक पटकन.
आई हे सोडून टाकायच्या का साड्या दुसऱ्या घालायच्या का?
झालं का नाही बघ.
चला.
ए समन्या, अरे झालं का नाही तुझं?
हा, थांबा की 5 मिनिटं.
काय 5 मिनिटं
उरकायचं नाही काय नाही.
काय गडबड करताय? थांबा जरा.
गडबड का? बर बर चालतंय, होऊन दे तुझं निवांत होऊ दे, काय अडचण नाही, गडबड नाही कर तुझ्या माग बाहेर.
काय आव, थांबा की जरा.
अरे तिथं काय करू आपण, आपण जाऊ सगळी आणि तिथं पत्रवाळ्या उचलू.
काय आव, बघा आई कसं आहे, ह्या दोघा बाप लेकाची नुसती भुनभुनच आहे आपल्या माग. वाईट आवरून देत नाही.
नाही ते असंच असतं, कुठं जावं का नाही असं असतं त्यांचं.
काय पण बोल मग आणि वर आवरण तुमचं म्हणलं.
एक तर कधीच्या काळी चालवलं ती पण व्यवस्थित नाही, नुसती बडबड बडबड लावली या.
बुन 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 म्हणता प्रत्येक वेळेस तुमची हीच बोंब आहे. आम्ही कवच तयार होऊन बसतो, ह्यांना 2 तास आणि 4 तास लागतात हो नटायला.
अहो तुम्हाला काय करायचंय?
ह्यांना मेकअप लागला उशीर लागतोय या.
हा
आ पॅन्ट शर्ट झाला की झालं तुमचं काम.
अहो अण्णा, आई
बरं झालंय का सगळ्यांचं?
हा
अण्णा, आपला पाटील घराणा आहे, पाटली नको का आम्ही शोभायला?
होय होय बरोबर आहे, शोभलं पाहिजे.
मेकअपला तास तास घालवायचा.
ते तुमचंच खरं आहे, आमचं चुकलं बाबा. चला चला, झालंय का?
बरं झालं
हा चला.
चला उठा, चला लवकर.
ए चला पोरींनो.
ए चला पूर्ण चला, उरका.
चला की
ए चला चला लवकर, एक तर उशीर झालाय. तुम्हाला किती वेळा सांगितलं पण तुम्ही ऐकतच नाही. हा ए चल पिल्या.
नुसतं अण्णा मला गाडी घेऊन ये, गाडी घेऊन ये.
अरे ह्यांचं उरकतंय का बघ की आता. हा तू पण मलाच बोल.
मग आता तुम्हीच मला माझ्या मागे नुसतं गाडी घेऊन ये.
हा तू सांग की तुझ्या बायकोला उरकायला पटकन. चला.
बायकांचं काय असलं का दरवाजा घे ओढून.
हा दार लावा नीट. इकडे तू पिल्या नाही तर पिल्या ये तू इकडे ये चल. गाडी आता मोठीच घ्यायला पाहिजे.
गाडी बारकी पडायला लागली, मेजर ते झाले जास्त.
हा चल बाबा चल.
निघायचं का?
हा निघायचं, लय उशीर झाला.
सारखे एवढं आहे.
कितीचे लग्न आहेत?
आता बघू, झालाय वेळ आता काय आता.
काय झालं?
अहो, काय अचानकच बंद पडले अण्णा?
आयला गाबड्याला किती सांगितलं तर ऐकत नाही. सकाळी सांगितलं होतं तुला ना गाडी व्यवस्थित कर म्हणून. हा काय बघतो बघतो.
अण्णा बघतो बघतो, थांबा, कालवा करू नका तुम्ही.
हा प्रत्येक वेळी तुझी हीच बोंब आहे बघ.
काय अवघड आहे गाड्या तुमचं हे. थांबा बघतो, कालवा नेहमीच आहे तुमचं.
चाल बसायचं मला तू बोला अजून उलट उलट बोलायला काय मागं राहू नको का?
अरे राहू द्या तुमचं सारखं नेहमीच नुसतं कालवा, नुसतं kit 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 kit.
काय झालंय? हा काय बघतो बघतो लावलंस तू.
थांबा की बघतो
काय उतर करायचं? किती वेळा सांगितलं ना ऐकतच नाही. काय झालंय नक्की?
काय झालंय आता. काय मला तरी काय, मी काय फिटर बिटर आहे होय का? मला माहिती यातलं काय.
नुसत्या गाड्या चालवायला येतात का तुला? हा गाड्या जपायला येत नाही तुला ना?
थांबा तुम्ही, एक जोडीदार आहे माझा, त्याला फोन लावतो मी, फिटर आहे ती.
हा काय थांबा तुम्ही?
उचल बाबा. काय झालं अचानक काय कळा ना मला पण, त्यामुळे म्हणलं अरे काय यार, आईला अवघडच झालं गाड्या, आता मी काय करू. फोन हा हा अर्जुन दादा होय, बर बर. आयला मग बरंच झालं गाड्या, बघू मी त्यांना हे करतो. आता फोन तर त्यांच्याजवळ नाही पण हा बघतो मी काय तर करतो नियोजन. चालतंय चालतंय, ओके, हा हा चालतंय, ठीक.
भेटलं का नाही?
अहो नाही, ते बाहेर आहे, बाहेर गेलाय गाडी खोला.
मग आता कसं काय?
मला म्हणला ती अर्जुन भाऊ नाही का आपला अर्जुन दादा, ते आहेत म्हणले गाडीचं काम करतात, त्यांना घेऊन जाऊन घेऊन यावं लागला.
बर बर, त्यांच्याकडे फोन नाही ना?
त्यांच्याकडे कुठला फोन काय.
जा लवकर मग त्यांना तरी घेऊन ये. लेकरं बाळ सगळे संघ आहेत.
माझी आपला गाडी आहे,
रस्त्याला थांबायची पाळी आणली, बघत नाही काय नाही
येतो मी जाऊन, थांबा येतो जाऊन मी घेऊन.
लवकर ये, नाही तर गेला की तिकडचं हो.
हा येतो मी, येतो. आता कुठं नाही हात करून जावं लागेल, गाडी तरी हायवे लगेच.
बहुत शहाणा.
नाही बघ कुणाला तरी फोन करून बोला तो जोडीदार.
सरपंच, काय झालंय, आपलं कार्यकर्ते थोडं गोळ करायला लागलं.
हा, असं आहे का?
हो, तर गोळ करायला असं लागले की आपण त्यांना खाया पिया घातलं, दोन्ही केली, पाटलांच्या मागे पाहतो.
असं का, असं करायला लागलेत का ते?
हो, तर काय झालंय, दोघा जणांना मी फोन करून बोलावले हॉटेलला इथं.
बरोबर. काय बर, हा,
तर आपण काय करू, त्यांच्याशिवाय गप्पा मारू. तर ही गोष्ट पाटलांपर्यंत पोहोचली तर ते म्हणायचं कार्यकर्ते पाटलांचं.
राईट आहे, बरोबर.
बरोबर आहे का?
हा,
या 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 या, बसा बसा.
या, नमस्कार.
कसं आहे,
कस काय लय दिवसानं गाठ पडली?
नाही काय कुठे काय तुमचं?
फोन काय मी कशासाठी केलाय? आपल्या माणसांना आपण फोन करणार ना, शेवटी दुसऱ्याला काय.
अहो, आम्हाला पाटलं जावं पाटलांना आणि सारखं पाटलांबरोबर.
ते बरोबर आहे सगळं. काय ना, पाटील म्हणजे माझी सरपंच झाला, त्याच्या हातात काय आहे आता? सगळं काय माझ्या हातात आहे. तुम्हाला गावात काय पाहिजे, काय नाही, काय लागणार आहे?
तर सरपंच हो का, आमची झाली चुकी. आता तुम्ही बी गावचंच कारभारी आहे, पण आमची कामात कुठला अडचण नाही आली पाहिजे.
हा, हो,
मग मी काय, ऐका की मी काय म्हणतोय, मेंबर कशासाठी ठेवलाय?
अजिबात येऊन देणार नाही.
मी आहे ना सरपंच, कुठं का जाय ना तिकडं, पण मेंबरला धरा ना तुम्ही.
बघा आम्ही तुम्हाला बघू.
मेंबर साहेब तुम्ही काय म्हणताय की सरपंच तुम्ही आम्हाला विश्वास देताय, पाटलाच्या माग हिंडू नका, फिरू नका, आम्ही तुम्हाला आहे आहे का नाही? मग आमच्या एरियाचं काहीतरी सुधारणा करा की असं आमची तुम्हाला एक बोल नाही हो.
मग मी काय म्हणतोय, आता सरपंच बाहेर असलं कुठं बारा तालुक्याला गेलं,
हा बर, हा ते कुठं गेलं, दौऱ्यावर गेलं, काय झालं?
मेंबर घरीच असतो ना.
हा बरोबर आहे की.
मग तुम्ही सारखं येऊन सुट, आम्ही सगळं करतो, सगळं आम्ही करतो, उठसूट पाटील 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 लावलं काय तुम्ही ते सांगा मला.
आता काय हे पाटला आम्ही जातो पाटला बरं, पण आमचा काय उपयोगच फायदा आहे पाटला संग जाऊन.
बरं, आता आपण असं करू,
मग
हा
सरपंच साहेब आता खाद्य
कशासाठी तुम्ही त्यांच्या माग लागताय? आम्ही आहे ना तुम्हाला, काही बी लागू द्या.
आता इथून पुढं काही झालं तर आम्ही फक्त तुम्हाला धरणार.
धरणार तुम्हा दोघांना आम्ही धरणार. आमच्या एरियाचे काहीतरी तुम्ही दुरुस्ती बिरुस्ती करा, रस्ता आणा
आमच्या दोघाचा शब्द म्हणजे काळ्या दगडावली पांढरी रेघ, बाकी माहित नाही.
बघा चालतंय.
बरोबर बोल, ते बरोबर बोलतात.
मग काय
काय लागेल, काही लागू द्या तुम्हाला इथनं पुढं, पण मी आहे ना.
आम्ही जातच नाही आता तिकडे.
ती पाटील काय त्याचं काय राहिलंय तेव्हा? काय ठेवलंच नाही त्याचं आणि ठेवणार बी नाही त्याचं काय.
आम्ही पाटलाकडे जाणारच नाही.
बर ऐका की, हिथनं माग काम केली पाटलांनी, हा मग हिथनं पुढे का नाही करत पाटील काम?
हा हा
मग काय बी नसू द्या, पण पाटलांनी हिथनं माग का नाही काम केली?
हो तेवढं कराय नाही खरं आहे राव तुमचं, तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे.
हा, आम्ही काम करतो मग तुम्हाला बोलून घेतलं का नाही आम्ही आज इथं?
हो तुम्ही फोन केला मग दोघं जण नाही आलो आहे आम्ही. तुम्ही म्हणला हॉटेलला या इथं.
मग त्यासाठी मग आम्ही हक्काच्या माणसांना फोन करणार आम्ही. आम्हाला बाकी माहित नाही, कार्यकर्ते आपल्या विषय संपला. त्या रात्रीला तुम्ही दोनदा जरी फोन केला तरी ह्यो मेंबर बाजूला आहे तुमच्या आणि सरपंच बी बाजूला राहणार.
चालतंय, काय अडचण नाही. तुम्ही दोघं असल्यावर आम्हाला काय बी घेणं देणं नाही. पाटील आजपासून पाटलाकडे जाणारच नाही. पाटील दिला सोडून आजपासून.
बघा तुम्ही तुमच्या बघा.
हा चला येऊ का?
अहो चहा मागावला बाईक तुम्ही काय एवढं पाहताय?
चहा मागावला, थांबा की चहा पिऊन जा की.
हे थांब, त्यांनी त्या मागावलाय.
काय तुम्हाला जेवण पाहिजे, जेवण काय पाहिजे ते मिळणार.
नाश्ता बिस्ता चहा बी करून लावायचं.
तुम्ही का काळजी करताय? फक्त तुम्ही आमचं काम करा.
हो का सरपंच इथंच बसले, बसू इथंच आपण.
नमस्ते.
अरे पाऊस आलाय, आपण नंतर जाऊ पुढे.
हा, हो हो.
आता आम्ही चाललोय ना आपल्या पोराळ्याला.
कुठे निघाला होता तुम्ही? बरं.
तर तुम्ही सगळी इकडं कुठं आहात?
तो जरा बाहेर काम होतं.
ग्रामपंचायत मध्ये काम नाही काय काय?
असतं काम, पण बाहेरची बघितली पाहिजे ना काम, काय काम त्यासाठी आलो होतो.
हो. हा.
तुम्ही त्या पाटलांच्या पाठीमागे पळताय सगळी लोक, नका त्यांच्या हातात काय आहे आता सगळे.
अहो पण आता ती पण पाटील हाय, तुम्ही सरपंच हाय, सगळे आपलेच आहेत ना.
बरोबर आहे की, पण ते आता सगळी सत्ता आमच्या हातात आहे. काय तुमची काम इथं पुढचे होणार आहे ते आम्ही करणार ना. त्याच्या काय हातात आहे बाबा, त्याच्या पाठीमागे जाऊ नका तुम्ही.
काय केली सरपंचांनी काम?
अहो गटराची कामं केली, रस्त्याची कामं केली.
पण आता आम्हाला चान्स दिलाय गाववाल्यांनी, मग आम्ही करणारच ना काम.
हो पण दोघांनी मिळून केलं तर नाही का गावचा विकास व्हायचा?
पाटलांनी जरी इथनं मागे चांगलं केलं असतं तर आम्ही कशाला विरोध केला?
मग आता पाटलांनी तर एवढी कामं केलेली दाखवली ना.
मग इथनं पुढे आता 5 वर्ष आमची बघा काम.
मेंबर मला काय म्हणायचं ऐका, आपल्यातल्या आपल्यात वाद करण्यापेक्षा आपल्या गावचा विकास कसा होईल ही बघ. काय पाटलांनी केलं आणि तुम्ही केलं तरी गावाचाच विकास होणार आहे.
अहो पाटलांनी जी जी कामं राहिली ती आम्ही पुढे तर करणार, पण आता वरनं जे शासन देईल त्याची बी काम आपण तरतूद करतोय. कोणाला रस्ते नाहीत, गटरी नाही, ती नाही, परत पाणी व्यवस्थित व्यवस्थापन चाललंय.
कसं शेवटी माहितीये का, विरोध करत बसण्यापेक्षा मला वाटतं की गाव आपल्याला महत्वाचं आहे. आणि तुम्ही मिळून मिसळून काम करा, सगळ्यांना विश्वासात घेऊन काम केले तर आपल्या गावचा विकास जास्त होणार आहे.
आहे बरोबर, पण त्यांनी इथनं पाठीमागे आपल्याला विश्वासात घेऊन कधी कामं केली का? केलीच नाही ना.
अहो त्यांनी नाही केले, पण आज सरपंच मी काय म्हणतोय, त्यांनी नाही घेतला तुम्हाला विश्वासात, पण आता तुम्ही विश्वासात घेऊन करा.
त्यांनी विचारातच नव्हता. हा हा करता येईल, पण त्यांनी आपल्याकडे आलं पाहिजे ना, आपण त्यांच्याकडे जायचं.
नाही ते बी बरोबर आहे, बोलू त्यांना आपण.
त्यांनी आपल्याला विचारायला पाहिजे. आपल्याकडे सत्ता आहे, आपल्याकडे सध्या सगळे आहे.
ऐका सरपंच साहेब, हो का, तुम्ही आम्हा दोघाला काय मानला? तुम्ही पाटलाच्या मागे फिरताय, बरोबर का नाही?
हा बरोबर आहे.
मग आम्ही दोघं पाटलांना सांगतो की पाटील तुम्ही सरपंच मेंबर एकत्र व्हा आणि आपल्या गावाचा पंधरे गावाचा विकास करा.
हा बरोबर आहे.
हा अर्जुन दादा, आपण पाटलांना सांगू.
आम्ही सगळे की काय असेल आमचं मत की त्यांच्या ते जर आमच्याकडे आले, ते जर आले तर आम्ही त्यांच्याकडे येणार नाही, कारण सत्ता आमच्याकडे, आम्ही त्यांच्याकडे नाही.
हा हा.
ते आले तर आपण मिळून मिसळून करू का मग? हा बघा मग
हो द्या ना.
आपण दोघ जण जाऊ, पाटलांच्या कानावर ही गोष्ट घालू की बाबा सर्वजण आम्ही सगळे एकत्र बसून ही गोष्ट केली की सर्व गणित सगळं जाऊन एकत्र होऊन विकास करायचा आहे आपल्या गावाचा, पंधरा गावाचा. हे सांगू आपण त्यांना पाटलांना. आणि ते पाटील काय आपल्या दोघांच्या पुढं जाणार नाही. आपण दोघं जण जाऊ.
काय आपण चला, झालाय पाऊस.
चला मग येऊ का सरपंच?
हो, येऊ का
हो मेंबर
मेंबर? चला काय चला.
बर नंबर येतो सरपंच, येऊ का?
येऊ का आम्ही? बरोबर या.
काय असेल ते लक्षात आलं ना?
हो चालतंय की.
आतमध्ये विषय कसा झाला, काय झालं, तुम्ही काय करा तुमचे काम आटपून या सगळी नीटनीट, मग बोलू नंतर काय असेल ते.
बर चालतंय चालतंय.
हा
चल अरुण दादा आपलं काम
आणि
चला चला, येतो येतो.
करून येऊ. येऊ का?
हो हो,
हा
येतो सरपंच साहेब. हा
मला काय सोडून कुठे जाऊ नको,
बर अरुण दादा.
तुझी चांगलं काम करतो मी.
काय
तुला जेवाय घाल, तू जेवाय, संध्याकाळी आपण जेवाय जाऊ मस्त मध्ये.
अरे तो सरपंचाकडने पैसे घेतलं ना, मेंबर कडने घेतला नाही, कुठनी जेवाय घालायचा?
तुला कशाला काळजी पाहिजे, तुला जेवण मिळण्याची गरज संग फक्त यायचं, यायचं म्हणजे यायचं.
चालतंय बघू तो.
बरं झालं भेटला तुम्ही.
काय शेखर भाऊ, काय
तुम्हाला एक तर मोबाईल नाही काय नाही, मोबाईल तरी ठेवा सगळं.
मोबाईल ठेवायला काय डोक्याला ताप, ह्याचा फोन आला त्याचा फोन आला, त्यामुळे आपण मोबाईल ठेवत.
ते तुमच्याकडे एक काम होत, गाडी मी घेतली गाडी लग्नाला निघालो होतो, गाडी पाठ
हा आता वाटत कुठं पडली?
त्यांनी भावाला फोन केलता मी, गाडी नीट करायसाठी, त्यांनी तुमचं नाव सांगितलंय मला.
हो हो शेखर भाऊ, एक तर मी 5-6 महिने धंदा केलाय बंद, कारण कसं आहे, काम जरी केलं तर लोक बी पैसे देत नाही, त्याचं टेन्शन राहतं.
हा हो बर,
काम करून घेते ती, गोड बोलते ती, मारला टाटर की निघाला गडी रुबाबात, परत हायच दादा आलोच माघारी, आज तोंड सुद्धा दावा येत नाही ते.
बाकीच्यांचं जाऊन दे आजू भाऊ, आता आपण जोडी झाले.
आहे की तुझ्यासाठी तू चल की, मी कुठं नाही म्हणतोय, चल.
हा बर चालतंय. मग एक काम करतो, त्या सुतगिरणीची तर गाडी आपली बंद पडली.
बरं असं कर म्हणून चल आपल्या हाताने घेऊन जाऊ, पटकन जाऊ लगेच.
हा
चल चल जाऊ.
येतो येतो.
मी होतो पुढे तर लवकर
हो हो.
ए, अरे काय झालं बाबा शेखर?
बसव का नको बसव दे की आधी इथं पाऊस लागतो त्यांना.
फिटरचं काय केलं तू?
अहो सांगितलं येतो म्हणलं अर्जुन भाऊ.
काय सांगितलं आता हे पोरे बाळा घेऊन इथं बसू का रस्त्यात?
अहो येतो म्हणले अण्णा, येतो म्हणलं
हा, लग्नाचा टाइम होऊन गेलाय.
अरे पण तुला कळत कसं नाही रे गाडीची?
ते.
तू कसं काय चौकशी करत नाही? पेट्रोल बिट्रोल काय, डिझेल बिझेल काय बघतो का नाही? काय आहे का नाही का नुसतं फिरवतोच गाड्या?
अरे काय मी काय मुदाम केलंय बाई,
मुद्दाम केलं नाही तर काय आहे मग?
हा?
हा,
आता या अर्ध्या रस्त्यात थांबवायच्या नाही या पुरी घेऊन.
काय अवघड आहे गाड्या तुमचं, मी काय मुदाम बिदाम केलंय बाई?
तुला कळत नाही अरे शेखर थोडं सुद्धा.
आता लग्नाला जायचं का? मला सांग ना तू, लग्नाचा टायमिंग होत आलाय.
हा तिथलं लग्न लागून जायचे
बरोबर आहे अण्णा, पण मी काय मुदाम केलंय का?
मग
हा इन झालंय ती.
मुदाम केलं का मग आता ते पाहुणे रावळे बोंबलतात का नाही?
हा
ते चिवताईच्या गोष्टी व्हायला नको.
पप्पा,
हा,
हा
सगळं तुमच्यामुळे झालंय.
मला फिरायला जायचं होतं.
अरे नाही बाळांनो, मी काय केलंय लागा?
जा ह्याच्या ह्याने लवकर फिरायला चाल.
त्याचं कायमची बोंब आहे बाबा, किती समजून सांगितलं सगळं.
दोघा दोघा त्या अर्जुन भाऊ आला, थांबा, नका कालवा करू तुम्ही.
अरे बा, अर्जुन भाऊ आता तो काय करतोय?
आलाय अर्जुन भाऊ, घेतो त्याकडून काम करून.
हा बघ बघ लवकर.
पडले काय कळा ना मला पण.
अरे नवी गाडी घेतली तरी बंद पडली, काय सर्व्हिसिंग
नाही बे, कुठल्या अर्जुन भाऊ सेकंड घेतली गाडी आपण हं?
सर्व्हिसिंग हे करायचं.
एक तर या घरच्यांनी डोकं खाल्लंय मगाच्यापासून. अ अण्णा या खाली व्यवस्थित बघा.
काय काळजी करण्याचं शेखर भाऊ,
आहे मी काय
नक्की काय झालं अर्जुन दादा?
काय करत प्लेट ही गेली पाटील.
हो काय किती खर्च येईल काय?
काय येईल साधारण ते 5-7 हजार रुपये होते.
हॅलो, हा हा झालाय टाइम आता, पण आता काय करायचं, गाडी रस्त्यात मध्ये खराब झाली अहो. हो हो पोचतोच आहे मी लग्नाला.
बघा बरं शेखर भाऊ मारून बघा,
हो हो हा येतोय, ठीक आहे. शेखर
काय अण्णा
बघा स्टार्टर मारा,
काय म्हणते ते बघ की,
काय?
स्टार्टर मारून बघा.
हो का?
या पोरामुळे सगळ्या कामाचा धिंगाणा होऊन जातो. कधी त्याला सांगितलंय काम आणि त्यांनी नीट केलंय कधीच नाही.
असू द्या, होत आता काय त्यांनी बघितलं नसेल गाडीकडे.
अरे नाही, पण आपल्याला जायचंय दूरच्या कामाला.
बघा पाटील
Thank you Arjun दादा, एक नंबर काम केलं तुम्ही.
झालं.
हा त्यांचे पैसे देऊन टाकतो की बाबा.
पैसे रे.
हे घ्या अर्जुन दादा.
काय पाटील देताय काम कितीच देताय किती?
किती?
अहो बघा की किती आहे ते.
अहो 500 रुपये काय कमी येतोय?
अहो 6-7 हजाराचं काम झालं याच, 6-7 हजार.
किती? नुसतं एक नट आवळायचं 6-7 हजार.
एक नटा तिची कलच प्लेट ही गेलेली ती काम केलं का एक नटा होतंय.
माझ्याने एवढं नाही पैसे मिळणार.
ठेवतो शेठ, ठेवा, थोडस राहिलंय काम देतो करून, काय अडचण नाही.
हा हा ठीक आहे, 6,000 म्हणतोय. हा नुसता नट आवळलाय.
अहो कलर प्लेट गेलती पाटील त्याची,
क्लच पेड केली माझी.
कुठली क्लास मिनिट गेली? आता माझ्यासमोर तुम्ही बघितलं, नुसतं नट आवळलाय फक्त.
मग काय.
पुढं काय 6,000 रुपये नट आवळला आणि 6,000 रुपये. बघ बाबा.
काय आता आता मी तर माती मागत होतो, तुम्हालाच माहिती
हा तू आता पाठी मग.
नाही आता.
हा कधी येताल, कधी येताल म्हणून
चल उरक बाबा.
बघ पटकन कर चालू.
चालू का बसा ना, चालू आहे ना?
आता काय झालं? आता
नाही चालूच होय ना,
आता गाडी चालू झाली
नाही चालूच होय ना.
बस बस तुम्ही.
सून बोलू.
सरपंच, गेम कस काय झाली मग आता?
ए एकदम खॅट झालीच पाहिजे अशीच.
हा मग आपल्या बाजूनी कार्यकर्ते वळायलाच पाहिजे.
आपल्या बाजूने वळालीच पाहिजे सगळे.
हा
ताई बी वळल्या पाहिजेत, ते कार्यकर्ते बी वळल्या पाहिजेत.
आता आता काय करायचं माहितीये का?
पाटलाच आपण हे करू. हा
आता ताईला मेन धरायचं आणि महिला आपल्याकडे वळवायचं, बरोबर आहे का नाही?
हा बरोबर आहे. मग महिलांची पावर जास्त असते, त्यामुळे ताईला वळावलं ना अख्खं गाव आपल्या मागे.
हा तीच की. आता काय झालंय, जी मेन कार्यकर्ते जी ठिणगी टाकत होती का नाही, त्यांना आपल्याकडे वळवले आता, बरोबर का नाही?
हा ते ना लावणार आहे. त्यांना महत्वाचं काम झालंय. हा की त्यांना बरं पद्धतशीर आपण सांगितलंय, त्याच्यामुळे त्याची काळजी करायची कारण नाही काय.
हा कारण नाही.
या या या, नमस्कार.
हो, नमस्कार सरपंच
आयला
नमस्कार
साहेब,
बरं झालं.
मेंबर साहेब.
नमस्कार नमस्कार पाटील साहेब.
बसा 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 सरपंच,
हाय बसा बसा.
मजा आली.
काय
बस बस बस
बसा ओ, बसा तुम्ही बसा.
तुम्हाला मान दिला पाहिजे, बसा की.
अहो बसा राव, आपली माणसं आहेत तुम्ही,
तुम्ही आहे तर आम्ही आहे.
बस बस अरुण दादा बस.
काय लोक बी करत नाही तुम्ही दावा, बसा, आपली माणसं आहेत.
त्याला काय होतंय तेव्हा आपलीच आहे ते की सरपंच साहेब मेंबर साहेब.
तुम्ही माणसं असला तर आम्ही ठीक आहे, त्या पुढची
काय गेलो
बर, कुठे गेलता काय?
बसणार आहे, नाही तर काय आहे तो.
गेलो तू कामान, ती पाटलांची गाडी पडली होती बंद.
हा
होय
आता पाटलांची गाडी बंद पडल्यानंतर काम केलं गाडीचं,
बर.
बर,
बिल झालं 5-6 हजार रुपये. पण आपलं माणूस की नात्याला म्हणणं आपलाच माणूस आहे, चार पैसे म्हणणं कमी जास्त करता येते, पैसे देतात 500 रुपये.
हो बरोबर आहे की. हा
मग म्हणणं ते 500 देण्यापेक्षा जाऊन देतो म्हणत लग्न तयार करायला.
होय, लय पाटील पाटील करत होता
अहो मेंबर साहेब, आता मला माहित होतं वय. अरुण दादा म्हणला चल गाडीचं काम आलंय, मला काय माहित पाटलाची गाडी इथं बंद पडली.
आपण गाडी ती चालू होऊ शकत नाही आता,
कसं काय झालं बघा.
आता आम्ही बी चांगले कोची करून आलोय.
आपल्याशिवाय नाही, कोणी बी काय करून द्या.
हा
ए
सरपंच मेंबर शिवाय तुम्हाला पान हलणार नाही.
पान हलणार नाही, आपली माणसं आहे तुम्ही.
हा.
हा
हा, तुम्ही
ए, काय झालं, काय केलंय?
काय
अरे काय नाही, ती पाटलांची गाडी तिथं खिंडीत बंद पडलेली. अरुण दादा मी गेलो नीट करायला, खर्च आला 6,000 रुपये आणि पाटील देते 500 रुपये.
हा मग, हा मग
मग अरुण दादानी मी बरोबर गोष्ट केली, गाडीच चालू नाही झाली पाहिजे असं केलंय. किती पाटलांनी स्टार्टर मारू दे, काय बी करू दे.
कशाला तुम्ही असं करायचं राव, करायचं त्यांचं काम.
आईला हो का?
केलं की काम
अर्जुन भाऊ, काय ती गाडी चालू करून दिली राव, चालू आहे ना, चालू राव.
पाटलानं आणखी काय बराच करायची ठेवली की.
आता हाय का, आता काय झालं मला तरी काय तुमचा विषय माहिती आहे?
हा पैसे झाले किती, पैसे देताय किती?
चला सरपंच आपण बघू,
बघ हाय का हे सरपंच मेंबर हे असं राव,
चला की,
चला
काय झालं काय?
आपला माणूस आहे म्हणून राव विश्वासाने गाडीच
चला चला बघू काय झालंय ते पाटलाचं.
अहो सरपंच साहेब, 6-7 हजाराचं काम केलं, 400-500 रुपयासाठी वय
बर ते काय का असं अर्जुन भाऊ, आपण जोडीदार आहे राव, चला की बघा करा करा राव.
नाही बरे झाले जिरावले, तुम्ही त्यांच्या मागे पळताय सारखं. हा
चला चला चला.
चला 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 चला.
त्यांच्या मागे पळायची काय गरज आहे?
सगळी गाडी.
आता आणलं त्यांना, आणलंय परत. काय सगळा घोटाळा.
मग अशी केली ना दुरुस्त.
काय चालत फायनल काय?
अर्जुन दादा, तुम्हाला विनंती करतो बाबा मी, काय काय तुमचं असेल ना ते घ्या, पण ही ठीक करा.
बोला. मगाशी तसं म्हणलं असतं तर आम्हाला कशाला एवढा ताप झाला?
तर काय माहिती तुम्ही एवढं पैसे सांगणार आहे, पण जाऊ द्या, झालं गेलं विसरून जा.
पाटील, एक लक्षात ठेवा, या अर्जुनरावनं जर कुठले जर काम केलं ना तर कधीच बंद पडत नाही. आयुष्य परत मी तुम्हाला साथच देणार, पण तुम्ही माझ्या संग बोलताना गद्दारी केली. माझी एवढं काम करून मला जी किंमत केली माझ्या कलेची.
पाटील, असं नाही करायला पाहिजे तुम्ही, ते चुकीचं आहे. काय असेल ते त्यांचं देऊन टाका. काम त्यांनी कष्टाने केलेलं आहे. मेकॅनिकलला किंमत असते, कधी त्याची बुद्धी त्याच्यासाठी त्यांनी केली, थोडक्यासाठी तुमचा घोटाळा केला का नाही? त्यांचं देऊन टाका काय असेल ती. बोला मेंबर, तुम्ही काय सांगा त्यांना वाय समजून.
पाटील, कलाकाराची किंमत आपण नाही करायची, देवाने दिलेली देणगी ही, त्यामुळं काय असेल ती करून टाका.
हाय मेंबर बरं का, तुम्ही म्हणता ते खरं आहे, चुकलंय माझ्याकडनं, कारण कलाकाराची किंमत आहे ना मी ओळखायला पाहिजे होती, परंतु मी ओळखली नाही. माझ्याकडून खूप मोठी चूक झाली.
हे काय असू द्या, काय असेल ते असेल, पण बघा अर्जुन शेट करा पुढं.
काय असेल ते मी त्यांचं देऊन टाकीन.
अर्जुन शेट, त्यांची गाडी करा चालू आणि त्या मिटावतील ती तुमचं काय असेल ते.
चालू गाडी चालू
पाटील हो का, त्यांच्या कलेला किती महत्व आहे ते त्यांची त्यांना माहित आहे. त्यांच्या हातावली पोटा असतात आणि ते हे करूनच त्यांचं कसं असतं, त्यांना त्याच्यावर त्यांचा परपंच ही चालतो.
काय पाय बरं का, चुकलं माझ्याकडनं.
हा.
पण काय झालं माहिती का, त्यांच्याशी माझा संवाद चालू असताना मला फोन आला, त्या फोनवर मी ठीक ठीक म्हणलो, त्यामुळं अर्जुन दादाचा गैरसमज झाला.
हा. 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 हा.
काय इथून पुढे असं माझं होणार नाही.
हा.
आणि काय झालं, माझ्याकडनं खूप मोठी चूक झाली, कारण कलाकाराची बरोबर मी जाणली नाही.
हा.
जर जाणली असती तर हे पिली पिली घेऊन मी रस्त्यावर पावसात उभं राहिलो नसतो.
हो, कलाकारांचा आदर केला पाहिजे आपण.
काय इथून पुढे माझ्याकडनं अशी चूक होणार नाही. आणि अर्जुन दादा,
बाबा, पाटील साहेब झाले गाड्या काय टेन्शन घ्या नका.
ठीक आहे अर्जुन दादा, काय तुमच्या घरच्यांची ठरलेली आहे का नाही, मी देऊन टाकेन तुम्हाला उद्या. काय आज तर माझ्याकडे एवढे पैसे नाही आहे, पण उद्या मी घेऊन चालतंय.
नाही नाही, या वर्षी लग्नावरती आल्यानंतर काय अडचण नाही.
ठीक आहे, येऊ का मग? ते चला पोरांना बसा, कशाला बसा मी?
सरपंच, ह्याला म्हणतात डाऊ.
काय झालंय?